नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 28 मार्च रात्रीपासून ते 31 मार्चपर्यंत पुढील 2 दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. पाहुयात यासंबंधित सविस्तर माहिती. सध्या उन्हाचा पारा चांगलाच वाढला असल्यामुळे शेतकऱ्याच्या चिंतेत वाढ झाली आहे. कांदा, हळद, गहू, हरभरा, द्राक्ष या बागाच्या काढणीच्या काळात हा अवकाळी पाऊस पडणार असल्याचा अंदाज सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेला आहे. 30 ते 31 मार्च दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी याचा अंदाज घेऊनच आपल्या पिकाची काळजी घ्यावी. तसेच कांदा आणि हळद काढणीच्या काळात अवकाळी पाऊस पडण्याची सध्या शक्यता असल्यामुळे कांदा पिकांना नुकसान होण्यासाठी शेतकऱ्यांनी योग्यरित्या कांदा व हळद झाकून ठेवावी असे आवाहन पंजाबराव डख यांच्याकडून करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.